नमस्कार मित्रांनो, ठरलंतरमग या मालिकेच्या पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुनला समजतं की हरीश काका या जगात नाहीत, त्यांचा मृत्यू आधीच झालेला आहे, पण तरीसुद्धा कोणीतरी त्यांच्या नावाने मेसेज पाठवत आहे. तो मोबाईल देखील त्याच व्यक्तीकडे आहे, ज्यामुळे सगळ्यांना वाटतं की हरीश अजूनही जिवंत आहेत. यानंतर अर्जुन त्या व्यक्तीला शोधून काढतो आणि कोर्टात उभा करतो. तिथे अर्जुन सांगतो की हा माणूस महिपतचा सहकारी आहे. हाच तो माणूस आहे जो महिपतच्या बिल्डिंगमध्ये राहत होता आणि हरीश असल्याचं भासवत होता. तो इतर ओळखीच्या लोकांना मेसेज करून भ्रम निर्माण करत होता की हरीश जिवंत आहेत, पण प्रत्यक्षात काही महिन्यांपूर्वीच हरीशचा खून झालेला असतो. अर्जुनला लक्षात येते की हे सर्व महिपतने एकट्याने केलं नसावं, कारण त्याचं एवढं डोकं नाही. त्यामागे दामिनी वकीलही असावी, जिने महिपतला हे सगळं करण्यास भाग पाडलं असावं, कारण मधुभाऊंना पुन्हा अटक करून केस आपल्या बाजूने तिला वळवायची असते. शेवटी अर्जुन कोर्टात दामिनीला समोर आणतो आणि तिच्यावर आरोप करत म्हणतो की हे सर्व प्रकार तुमच्या प्लॅनचा भाग होता. अर्जुन तिच्या विरुद्ध पुरावे सादर करून सगळ्यांना आश्चर्यचकित करतो. तर मित्रांनो, आता खरं समोर येऊन लागलेलं आहे, पण अजून खूप काही प्रश्न उरलेले आहेत. पुढे काय होणार? तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.